आपण पाहत आहात इन गोवा चोवीस तास दिव्यांगांसाठी समाज कल्याण विभागाकडून बारा ई रिक्षा सुपूर्द करण्यात आल्या तेवीस रिक्षा वाहने गोवा माईल्सच्या माध्यमातून सुरू केल्या जातील अशी माहिती समाज कल्याण मंत्री सुभाष फळदेसाई यांनी दिली <laughs> नाव धीज रिक्षा आर बींग डिस्ट्रीब्युटेड टू ऑल द स्पेशल स्कूल्स ऑल द एन जी ओज हू आर प्रोव्हायडिंग सर्विसीस फॉर पर्सन्स विथ डिजेबिलिटीज अक्रॉस द स्टेट आणि मेन थिंग इज दॅट आम्हाला सगळ्यांना खबर असा की व्हिलचेरांचे जर कोण असं तो उकलून ता गेन घालचं पडता परत काढपास त्रास जाता सो धीस इज अ व्हीलचेअर एक्सेसिबल रिक्षा प्लॅटफॉर्म असा आणि यू कॅन जस्ट पुश द व्हिलचेअर ऑन पर्सन ऑन द रिक्षा अँड टेकिंग वेरेवर यू वॉन्ट टू गो आमक खूप असे एक्सपिरियंस की पूर्ण आम्ही ती इंट्रोड्यूस केलो पुरो पाच केलो आणि आता वी आर इंट्रोड्यूसिंग ऑलमोस्ट थर्टी प्रोग्राम जाऊन इंडिव्युअल पर्सन विथ आसा, आसा, आसा तांकांय त्यो रिक्षा मेळटल्यो अँड दे विल बी प्लायंग इन वेरियस पार्ट्स ऑफ गोवा प्रयत्न असो आसा की बाराचे बारा तालुक्या आम्ही कवर करतले आणि खूपसो आमकां फिड बेलन्स रिक्षा सो बॅलन्स रिक्षा जो त्यो आम्ही गोवा टायप टाईप आसा दोज विल बी रन मॅनेज बाय पर्सन्स विथ डिजेबिलिटीज अँड so uh, दे वील बी कनेक्टेड टू द एप सो वी आर क्रिएटिंग अ प्लॅटफॉर्म वेर दे वील ओल्सो अन अँड ऑल्सो प्रोव्हाइड सर्विसीस एट द सेम टाईम हा माझ्या खूप बरे एक्सपिरियंसीस येतात फिडबॅक येतात काही लोक आम्हाला सांगतात की पाच वर्षां आपण घराकडे उरला आणि ह्या रिक्षा खाती आपण बाहेर सरला आपल्याक मॉलात वसपूक मेळा family functions attend કરવાક મેળા અને મુખ્ય હેતુ স্পেশલ સ્કૂલનું દીપા જો આવવા સગીજી બુર્ગી બિલચરા જેરસા સંગા બાળ બાળરાજ્ય આસા તે એક્સેસિબલ આસનાક કેના કેના સો તાંચા સ્કૂલ મિસ આઉટ જાવે ની ઓજે બુર્ગી જે શી ઓળલી જાતા આઈટ વટ વેટ વટ ઈટ ઈઝ ડિફિકલ્ટ ફોર પેરેન્ટ્સ ટુ કેરી देम ટુ ધ સ્કૂલ સો ધેટ দে ડોન્ટ મિસ આઉટ ઓન ધ સ્કૂલ This is a very innovative uh, accessible diksha that we are launching today in the uh, presence of honorable ministers अँड ऑनरेबल एक्स चीफ मिनिस्टर ऑफ गोवा अँड दीज रिक्षाज आर अंडर सी एस आर इन इनिशिएटीव ऑफ एस बी आय फाऊंडेशन हातून एस बी आय फाऊंडेशना आम्ही कॉन्टेक्ट केला अँड दे वर व्हेरी कायंड टू कम फॉरवर्ड अँड स्पॉन्सर दिज रिक्षाज फॉर द स्टेट ऑफ गोवा